हो, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या आता मॉनिटरला आवाज द्या, मला नको देऊ. रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला, दलितांनी दलितांचा नेता माळी घोषित केला. दोन नरमणी असे जन्मले दोघे वीर बहादर, दोन नरमणी असे जन्मले दोघे वीर बहादर.
एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चौदार
एक चौदार तळ्यावर. एक chatrapati shivaji maharaj यांनी स्वराज्याची निर्मिती केली आणि ते स्वराज्य टिकून राहण्यासाठी त्यांनी संविधान दिलं, ते परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बरोबर की नाही? साहेब हे नाव फक्त दोन नावामध्ये जोडलं जातं, ते सुद्धा ऑटोमॅटिक. एक म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि दुसरं म्हणजे परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
तबल्याचा थोडा आवाज.
बरोबर की नाही? बाकी कोणाच्या नावात साहेब जोडून जावा, एक वेळ समीर साहेब होईल पण गुंडू साहेब होणार नाही आणि मी होऊ देणार नाही. सृष्टी सुर्वे. अच्छा, 100 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक स्वीकार करते, आभार मानत आहे. फरमाईश वाढत चालली. कैलासवासी विनायक मनोहर भोसले यांच्या स्मरणार्थ.